MaheshManjrekar लिखित दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले हा marathi cinema शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या वेदनादायी वास्तवाला हात घालतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात न्यायाची तलवार देखील उगारतोय. मेला पुन्हा एक शेतकरी मेला अशा हृदय पिळवटून टाकणाऱ्या संवादानं सुरू होणारा हा चित्रपट प्रेक्षकांना हादरवतो आणि विचार देखील करायला लावणारा हा चित्रपट आहे. की प्रेक्षकांनी हा डोक्यावर घेतलाय. त्याचबरोबर पाहिलं तर हा दुसरा भाग, शेतकरी जोडप्याच्या आत्महत्येनंतर त्यांची चिमुकली एक मुलगी असते, रखमा, TrishaThosar हिने ती भूमिका केली आहे. महाराजांच्या तसबीर समोर म्हणजेच त्याच्या फोटोसमोर प्रश्न करते की महाराज नुसते बघतच राहणार आहात का? आणि याच प्रश्नाने स्वर्गलोकातील शिवाजीराजे म्हणजे SiddharthBodake हे पृथ्वीतलावरती अवतरतात. कर्ज वसुलीच्या नावाखाली शोषण करणारे आमदार पोपटे म्हणजेच VikramGaikwad यांच्यापासून ते नवमुघलपर्यंत सर्वांना धडा शिकवताना महाराजांची एक रौद्र रूप प्रेक्षकांना या रोमांचित करत असतात. हा सिनेमा केवळ मनोरंजन नाहीये तर समाजाला आरसा दाखवणारा आणि शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठीची एक आर्त हाक देखील आहे. महाराष्ट्रातील या चित्रपटाची सुरुवात होते एका शेतकरी कुटुंबाच्या दुःखद अंतानं. PruthvikPratap आणि Nityashree ज्ञानलक्ष्मी यांच्या भूमिकेतील आई-बाबा हे कर्ज काढतात. त्यानंतर शेतमालाचा जो भाव आहे तो भाव न मिळणं, जावयाची स्कूटरची मागणी, मुलाची नोकरी न लागणं, मुलीचे लग्न न होणं अशा कारणांमुळं आत्महत्या ह्या करतात. त्यांची चिमुकली रखमा म्हणजेच TrishaThosar हिने ही भूमिका एकदम वठवली आहे. तिने घराच्या भिंतीवरती छत्रपती शिवाजी महाराजांची एक तसबीर म्हणजेच फोटो काढला आणि ते पाहून ती प्रश्न करते आणि याच क्षणाला स्वर्गलोकात ध्यानस्थ महाराजांचे डोळे उघडतात. महाराज पृथ्वीवरती अवतरतात आणि शेतकऱ्यांवरती होणाऱ्या अन्याय करणाऱ्या प्रत्येकाला म्हणजेच आमदार पोपटे, सावकार, प्रशासन यांना सळो की पळो करून सोडतात. मुघल संपले, टोपीकर गेले, आता तुमच्यासारखे भोक्कड नवमुघल आले अशा रौद्र संवादानं महाराज नवमुघलांची लूट थांबवतात. कथानकात ॲड दिनकर म्हणजेच ॲडव्होकेट दिनकर यांनी वकिलाची भूमिका निभावली आहे ती MangeshDesai यांनी आणि त्याचीच एक बँक स्टोरी, शाळेचा गणवेश, मराठी अस्मिता, घाटी अशा उपकथानकांचा यामध्ये या चित्रपटात समावेश MaheshManjrekar यांनी दिग्दर्शित केलेला आहे.
ज्यामुळं मुख्य विषयाला अधिक खोली देखील मिळते. पटकथा उत्तम बांधली असून वेग कधीच मंदावताना दिसत नाहीये. इतिहास आणि वर्तमान यांचा भावनिक मेळ घालताना मांजरेकरांचा खास टच यामध्ये आपल्याला जाणून येतो. MaheshManjrekar दिग्दर्शन आणि पटकथेत एक कमाल केलेली आहे. शेतकऱ्यांच्या वास्तवाला शिवाजी महाराजांच्या कल्पित अवताराशी जोडताना त्यांनी प्रेक्षकांना भावनिकदृष्ट्या देखील या कथानकात चित्रपटामध्ये गुंतवून ठेवलेला आहे. संवाद म्हणजेच सिद्धार्थ साळवी हृदयाला भिडणारं आणि टोकदार असे आहेत, त्यांनी ते लेखन केलंय. त्याचनंतर संजय पाटील यांच्या अतिरिक्त संवादांनी चित्रपटाला एक प्रकारे धार दिली आहे. पुढचा जन्म किड्या मुंग्यांचा चालेल पण शेतकऱ्यांचा नको असे संवाद प्रेक्षकांना आत्मपरीक्षण करायला भाग पाडताना दिसत आहे. पार्श्वसंगीत हे हितेश मोडक यांचं या सिनेमाला लाभलेलं आहे आणि तो एक सिनेमाचा आत्माच आहे. महाराजांच्या एंट्रीला ढोल ताशांचा नाद आणि शिवबा राज राज असे घोषवाक्य अंगावर रोमांच उभे करतात. सिनेमॅटोग्राफी ही अभिमन्यू डांगे यांनी निभावलेली आहे आणि ती भव्य आणि प्रभावी अशी मांडलेली देखील आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या झोपडीतील अंधार आणि महाराजांच्या तेज यातील विरोधाभास उत्तम टिपलेला आहे. प्रोडक्शन डिझाईन रेखीव असून ॲक्शन दृश्य ही आखाड्यातली कुस्ती, जत्रेतला उस्मान आणि पोपटे सोबतची मारामारी हे एक कथानकाला रोमहर्षक स्वरूपात सादर करत आहे, पण काही ठिकाणी लांबलेले वाटतात. VFXमध्ये देखील काही त्रुटी जाणवून येतात. या चित्रपटामध्ये सर्वांच्याच भूमिका या महत्त्वपूर्ण आणि त्यांनी आपल्या भूमिकेला त्यामध्ये न्याय दिलाय असं दिसतंय. SiddharthBodake यांनी शिवाजी महाराजांची भूमिका अंगीकारली आहे. त्यानंतर त्यांनी ही भूमिका केवळ साकारलेली नाहीये तर जगली देखील आहे. नजरेतील क्रोध, करुणा आणि संवादफेकीची धार प्रेक्षकांना हादरवत आहे. तर TrishaThosar ही रखमाईचं तिने पात्र साकारलंय, तिने ती भूमिका वठवली आहे. निरागसता आणि दुःखाने मन पिळवटतंय, यासाठी केला होता का हट्टहास हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात एक घर करून जातो. त्याचनंतर अभिनेता MangeshDesai यांनी ॲडव्होकेट दिनकर यांची भूमिका साकारली आहे. जाणत्या समाजाची बाजू प्रभावीपणे त्यांनी मांडली आहे. त्याचबरोबर बँक स्टोरी सीन हा अप्रतिम आहे. त्याचनंतर VikramGaikwad यांनी आमदार पोपटे यांची भूमिका निभावली आहे. यामध्ये निर्दयी खलनायक उत्तम त्यांनी उभा केला आहे. देहबोलीतून खलनायकी जाणवते. SiddharthJadhav यांनी उस्मान ही भूमिका साकारली आहे. अस्वस्थता निर्माण करणारं हे पात्र आहे. ShashankShende यांनी तात्या, सयाजी शिंदे, PruthvikPratap, Nityashree ज्ञानलक्ष्मी, RohitMane, विजय निकम यांची सांची भोईर BhargavJagtap या सर्वांची कामगिरी यामध्ये उत्तम आणि सुरेख आहे. चित्रपटात सरकारचे हवाई पंचनामे, मंत्रालयातील कोट्यावधींची घड्याळं, सुरतेची लूट अशा संदर्भाद्वारे महाराष्ट्राच्या सद्यस्थितीवरती टोकदार भाष्य या सिनेमातून करण्यात आले. सर्वसामान्य नागरिक, लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन, न्यायव्यवस्था आणि सरकार यांना शेतकऱ्यांप्रती जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. शेतकऱ्यांच्या प्रेतयात्रा निघतात, तुमच्या वराती मिरवणुका असे संवाद कानठळ्या बसवतात. ॲक्शन दृश्य रोमहर्षक असली तरी काही ठिकाणी लांबलेली वाटतात. स्वर्गलोकातील VFX आणि काही कल्पित दृश्यांमध्ये त्रुटी देखील जाणवतात. तरी देखील मुख्य विषय आणि अभिनय यांमुळे या कमतरता फिक्या पडताना दिसतात किंवा त्या ओझरत्या दिसतात. पुन्हा शिवाजीराजे भोसले हे केवळ चित्रपट नव्हे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या संघर्षाचं एक प्रतिबिंब या चित्रपटातून आपल्याला पुढे येताना दिसत आहे. MaheshManjrekar आंनी इतिहास आणि वर्तमान स्थिती यांचं संमिश्रण करून प्रेक्षकांना विचार करायला लावणारी एक स्टोरी चित्रपट हा बनवलेला आहे. हा चित्रपट थिएटरमध्ये पाहूनच अनुभवावा, कारण बळीराजाची ही हाक प्रत्यक्ष अनुभवातूनच मनाला भिडते आहे आणि त्यातच शिवाजी महाराजांच्या काल्पनिक दृश्यातून ही स्टोरी जी मांडली आहे आणि ते कथानक जसं पुढं जातं तसंच ते आपल्याला त्या स्टोरीमध्ये, त्या कथानकामध्ये आपण गुंतून जातो आणि पुढे काय पुढे काय असा प्रश्न आपल्याला पडत राहतो. त्याचबरोबर या चित्रपटाला आज पहिल्याच दिवशी म्हणजेच 31 ऑक्टोबर रोजी सुमारे 2 ते 3 कोटी अशी सायंकाळच्या पर्यंतची बॉक्स ऑफिसवरती कमाई आहे आणि ती 5 ते 7 कोटीच्या दरम्यान कमाई पूर्णपणे पूर्ण दिवसाची होऊ शकते असा एक अंदाज देखील बांधला जातोय. मात्र यानंतर या चित्रपटाबद्दल आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.